नैराश्यातून कसे शब्द बाहेर पडतात हे आता अनंत गीते यांच्या मुखातून जनतेला ऐकायला मिळतंय. आपल्यावर कोरोनाची महामारी आली त्यावेळी हेच अनंत गीते कुठे होते असं संतप्त सवाल करताना संकटाच्या काळात संवेदना असाव्या लागतात, मानवतावादातून प्रत्येकाकडे बघायचं असतं, मात्र हेच अनंत गीते विसरले, अशी टीका महायुतीचे रायगड उमेदवार सुनील तटकरे यांनी केली. माणगाव खरवली येथे महायुतीचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना तटकरे बोलत होते. पुढे बोलताना तटकरे म्हणाले, जन्मानं मी गवळी समाजाचा असलो तरी नशिबानं मी कुणबी बांधवाचा आहे, याचा मला अभिमान आहे. काबाडकष्ट करणाऱ्या लोकांच्या पाठीमागे भक्कमपणे महायुतीचं सरकार उभं राहील आणि यापुढेही राहील असं आश्वस्त केलं. या तालुक्यासह जिथे दूरध्वनीची समस्या भेडसावत आहे अशा सर्व खेड्यापाड्यात येत्या 6 महिन्यात खासदार फंडातून 4 कोटी खासदार फंडातून 4Gचे नेटवर्क उभे केल्याशिवाय थांबणार नाही. या भागातील तरुण वर्ग शेतीकडे वळला पाहिजे. या गावात कलिंगडाची शेती मोठ्या प्रमाणात होते, यावर येत्या कालावधीत नक्कीच काम केलं जाईल असा शब्द तटकरे यांनी यावेळी दिलाय. माझ्या मतदारसंघातील खेड्यापाड्यातील सगळ्या गावांची नावे सांगतो, मात्र अनंत गीते यांनी खेड्याचे नको तालुक्यातील एका गावाचं नाव सांगितलं तरी ते या मतदारसंघात काम करत होते हे मान्य करेल असं आव्हानच दिलंय. माणगाव तालुक्यात कुणबी समाजासाठी भवन करण्याचा प्रयत्न केला, त्यात माझा खारीचा वाटा आहे हेही तटकरे यांनी आवर्जून सांगितलंय. या मेळाव्याला शिवसेना मुख्य प्रतोद आमदार भरत शेठ गोगावले, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्त्या सायली दळवी आदींसह महायुतीचे तालुकाध्यक्ष, तालुका प्रमुख आणि पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन निळकंठ साने, रायगड.